नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. श्री पांडुरंग दत्तात्रय पाठरकर यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात अमरावती येथील श्री पांडुरंग दत्तात्रय पाठरकर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांची जून 1983 साली कृषी अधिकारी म्हणून निवड झाली. कृषी विकास अधिकारी लातूर येथे नियुक्त झाले. पुणे येथे बागायती रोप संरक्षण अधिकारी होते. उपसंचालक म्हणून उत्पादन विभाग पुणे तसेच मुख्य बीज परीक्षण अधिकारी रत्नागिरी येथे जिल्हा अतिदक्ष कृषी अधिकारी होते. आता सध्या आदर्श शेती करत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. तसेच छत्रपती शिवाजी महाराज लोक विद्यापीठ अमरावती येथे कृषी आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री पांडुरंग दत्तात्रय पाठरकर यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.